नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. कापूस बाजारानं सध्या सगळ्यांची चिंता वाढवली आहे. कापूस बाजारानं मोठी तेजी दाखवल्यानंतर सर्वांना शॉक दिलाय. आंतरराष्ट्रीय बाजारात तर कापसाचे भाव हंगामातील निच्चांकी पातळीवर पोहोचले, तर देशातील बाजार देखील 10% कमी झालेला आहे. आणि कापूस बाजारातील या मंदीला नेहमीप्रमाणे बाजारातील सगळ्याच घटकांकडून सारखीच कारणं दिली जात नाहीत, तर वेगवेगळी कारणं दिली जात आहेत आणि त्यात सर्वाधिक चर्चा आहे ती सट्टेबाजी आणि नफा वसुलीची. मग कापूस बाजारातील या मंदीसाठी व्यापारी, उद्योग आणि अभ्यासकांकडून नेमकी कोणकोणती कारणं दिली जातात आणि या पुढच्या काळात कापूस भावाविषयी या सगळ्यांचं मत नेमकं काय आहे याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. आपण सुरुवात करूयात आंतरराष्ट्रीय बाजारापासून. फेब्रुवारी महिन्यामध्ये आंतरराष्ट्रीय बाजारात मोठी तेजी आली होती. आंतरराष्ट्रीय बाजारातले 80 ते 82 सेंटपासून सुरू झालेले भाव हे 100 सेंट पार पोहोचले होते, म्हणजेच भावामध्ये 15 ते 18 टक्क्यांची वाढ झाली होती. आता भावामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढ झाल्यानंतर काही प्रमाणात नरमाई येईल, म्हणजेच नफा वसुली होईल असा अंदाज लावला जात होता. पण नफा वसुली होऊन भाव 10 ते 15 टक्क्यांपर्यंतच कमी होतील असा अंदाज व्यक्त केला जात होता. परंतु झालं उलटं. आंतरराष्ट्रीय बाजारात नरमाई येत गेली, म्हणजेच नफा वसुली होत गेली आणि भाव कमी व्हायला सुरुवात झाली आणि कापूस बाजारानं सर्वांना शॉक दिला, कारण आंतरराष्ट्रीय बाजारातले भाव हे हंगामातील निचांकी पातळीवर पोहोचले. भाव 15 ते 18 टक्क्यांनी वाढले, पण प्रत्यक्षात कमी झाले ते 20 ते 25 टक्क्यांनी, म्हणजेच तेजी येण्याआधी जेवढा भाव होता त्यापेक्षा देखील कमी भाव झाला होता. आणि हे भाव कमी होण्यासाठी त्यावेळी कारणं दिली गेली ती सट्टेबाजी आणि नफा वसुलीची. जेव्हा एप्रिल महिन्यामध्ये आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचा भाव कमी झाला त्यावेळी भाव आणखीन सुधारतील असा अंदाज व्यक्त केला जात होता, कारण प्रत्यक्ष बाजारामध्ये मागणी पुरवठ्याचं समीकरण हे दरवाढीच्या बाजूने होतं. पण झालं उलटं. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या भावात नरमाई आल्यानंतर निगेटिव्ह सेंटिमेंट तयार झालं आणि निगेटिव्ह सेंटिमेंटमुळं कापसाच्या भावात सुधारणा होण्याऐवजी भावामध्ये चढउतार होत राहिले. निगेटिव्ह सेंटिमेंट तयार झाल्यानंतर व्यापारी, स्टॉकिस्ट, उद्योग तसेच जिनिंग आणि कापड उद्योगांकडून वेगवेगळी कारणं दिली जात होती. म्हणजेच कापसाचे भाव नेमके का कमी आहेत आणि पुढच्या काळामध्ये का कमी राहतील यासाठी वेगवेगळी कारणं दिली जात होती. सूतगिरणी आणि कापड उद्योगाच्या मते पुढे सूत आणि कापडाला उठाव नाहीये, तर जिनिंगच्या मते सरकी आणि रोईला पुढे उठाव मिळत नाही, म्हणजे मागणी नाही, याचा दबाव कापूस बाजारावर येत आहे. तर दुसरीकडं काही अभ्यासक असं सांगत होते की कच्च्या तेलाच्या किमती कमी झाल्या, त्यामुळं पॉलिस्टरचे भाव देखील कमी झाले. आता पॉलिस्टरचे भाव कमी झाल्यामुळं याचा थेट दबाव कापसापासून तयार झालेल्या कापडाच्या भावावर आला आणि त्यामुळं कापसाच्या भावावरील दबाव वाढत गेला, म्हणजेच कापसाचे भाव दबावातच राहिले असं अनेक उद्योगांकडून तसंच व्यापारी, जिनिंग आणि कापड उद्योगांकडून सांगितलं गेलं. आता या घटकांकडून वेगवेगळी कारणं येत असतानाच पुढे चर्चा सुरू झाली ती सट्टेबाजी आणि नफा वसुलीची. जेव्हा कापूस बाजारामध्ये नरमाई आली तेव्हा मोठ्या प्रमाणात फायदा झाल्यामुळं काही स्टॉकिस्ट, व्यापारी आणि उद्योगांनी बाजारात माल उतरवला आणि याचा दबाव आला असं सांगितलं जात होतं. एप्रिलपासून आंतरराष्ट्रीय बाजारात वाढत गेलेला दबाव हा मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत देखील कायम आहे आणि त्याला जोड मिळाली म्हणजे आणखीन एक कारण मिळालं ते म्हणजे USDAच्या अहवालाचं.
USDAचा अहवाल देखील कापूस बाजारावर दबाव वाढवण्याला कारणीभूत ठरला असं सांगितलं जातंय. कारण USDAनं आपल्या मे महिन्याच्या अहवालामध्ये असं सांगितलं की जागतिक कापूस उत्पादन 2024-25च्या हंगामामध्ये चालू हंगामाच्या तुलनेत जवळपास 5% वाढणार आहे. म्हणजे जागतिक बाजारात कापसाचं उत्पादन हे 5% जास्त येईल. त्यातल्या त्यात अमेरिकेचं उत्पादन चांगलं असणार आहे. आपल्याला माहिती आहे की चालू हंगामामध्ये भारत आणि अमेरिकेचं उत्पादन घटलं होतं, पण USDAच्या मते अमेरिकेचं उत्पादन 2024-25 म्हणजे पुढच्या हंगामामध्ये चांगलं राहील. अमेरिकेसोबतच ब्राझील आणि टर्कीचं उत्पादन देखील वाढणार आहे असं USDAनं आपल्या अहवालात स्पष्ट केलं आहे. USDAनं आपल्या अहवालात असं देखील म्हटलं की जगातील 1 नंबर आणि 2 नंबरचा कापूस उत्पादक असलेल्या भारत आणि चीनमध्ये देखील कापूस उत्पादन यंदा कमी राहील, परंतु या दोन देशांमधील कापूस उत्पादन ज्या प्रमाणात कमी होईल त्यापेक्षा अमेरिका, ब्राझील आणि टर्कीमधील कापूस उत्पादन जास्त वाढणार आहे. त्यामुळं एकूणच जागतिक उत्पादन 5% वाढेल, म्हणजेच पुरवठा वाढणार आहे आणि त्यामुळंच शिल्लक साठा देखील जास्त राहील. USDAच्या या अहवालानंतर जागतिक बाजारावर आणखीनच दबाव वाढला आणि हा दबाव आणखी काही दिवस राहू शकतो असं काही अभ्यासक तसंच काही उद्योगांकडून सांगितलं गेलं आहे. आता आंतरराष्ट्रीय बाजारात मंदी आल्यानंतर म्हणजे कापसाचे भाव पडल्यानंतर त्याचा थेट दबाव आपल्या देशातील कापूस बाजारावर देखील आला होता, कारण देशातील कापूस बाजारामध्ये तेजी देखील आंतरराष्ट्रीय बाजारामुळेच आली होती. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव कमी झाल्यानंतर म्हणजेच कापूस बाजारात मंदी आल्यानंतर देशातून निर्यात देखील कमी झाल्याचं निर्यातदार सांगतायत. दुसरीकडे जिनिंग आणि व्यापाऱ्यांच्या मते कापसाचे भाव कमी झाले तरी बाजारातली आवक ही सध्या सरासरीच्या तुलनेमध्ये टिकून आहे. आपण जर कापूस आवकेचा विचार केला तर मागच्या काही आठवड्यांपासून दैनंदिन कापसाची आवक ही 30 ते 40 हजार गाठींच्या दरम्यान कायम आहे. मे महिन्यामध्ये सध्याची आवक ही चांगली समजली जाते आणि याचा दबाव कापूस बाजारावर येत असल्याचं देखील काही व्यापारी आणि उद्योगांकडून सांगितलं जात आहे. आता मे महिन्यातही 30 ते 40 हजार गाठी रोज बाजारात येत आहेत आणि विशेष म्हणजे कापूस बाजार दबावात आहेत आणि पुढं उठाव देखील नाही, त्यामुळं मिळेल त्या भावामध्ये कापूस खरेदी सुरू आहेत आणि याचा दबाव देखील आपल्याला कापूस बाजारात दिसून येतो असं व्यापाऱ्यांकडून सांगितलं जात आहे. आपण जर सध्या कापूस दराचा विचार केला तर देशातील बाजारामध्ये मागच्या काही आठवड्यांपासून कापसाचा भाव 7100 ते 7500 रुपयांच्या दरम्यान आहे आणि ही भाव पातळी आंतरराष्ट्रीय बाजारापेक्षा काहीशी जास्त आहे. म्हणजे सध्या देशातील कापसाचे भाव आंतरराष्ट्रीय बाजारापेक्षा जास्त आहेत. आता उद्योग, व्यापारी तसंच आयातदार, निर्यातदार यांच्याकडून वेगवेगळी कारणं कापूस मंदीसाठी दिली गेली, पण काही अभ्यासकांच्या मते ही जी काही कारणं दिली गेली त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात बाजार तुटायला नको होता, म्हणजेच दरात एवढ्या मोठ्या प्रमाणात घट व्हायला नको होती, कारण मागणी पुरवठ्याचं गणित हे बाजाराला आधार देणारं होतं. कापूस बाजारामध्ये मंदी येण्याला प्रमुख कारण सट्टेबाजी आणि नफा वसुलीचं असल्याचं काही जण सांगतायत. आता कापूस बाजार या पुढच्या काळात कसा राहील याविषयी देखील वेगवेगळ्या घटकांचं वेगवेगळं मत आहे. व्यापारी आणि उद्योगांच्या मते सध्याची परिस्थिती पाहिली तर कापूस बाजारामध्ये या पुढच्या काळात देखील मोठी तेजी येण्याची शक्यता खूपच कमी आहे. तर काही अभ्यासकांच्या मते पुढच्या काळामध्ये एखादी तेजी येण्याची शक्यता आहे. पण ही तेजी नेमकी जूनमध्ये येते की त्यानंतर येते हे आता बाजारातील घडामोडींवरच अवलंबून असेल. म्हणजेच सध्याच्या परिस्थितीमध्ये कापूस बाजारात जे काही अनिश्चित परिस्थिती आहे त्यानुसार कापूस बाजारातील तेजी नेमकी किती असेल आणि नेमकी कधी असेल हे आत्ता सांगणं शक्य नाही, असं देखील काही अभ्यासकांना सांगितलेलं आहे. आता कापूस बाजारामध्ये सध्याची जी काही अनिश्चित परिस्थिती निर्माण झाली आहे आणि त्याचा आपला एकूणच कापूस बाजारावर जो काही परिणाम होतो त्याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचतच राहू. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.